नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome back to my channel. मी उर्मिला आणि आज आपण जो निबंध पाहणार आहोत त्या निबंधाचे नाव आहे माझा आवडता विषय नागरिक शास्त्र. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण जरूर पहा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपला आवडता विषय म्हटला की प्रत्येकाचे आवडते विषय ठरलेले असतात, ते म्हणजे मराठी, हिंदी किंवा इंग्रजी. कोणाला गणित तर कोणाला विज्ञान, कित्येक जणांना तर भूगोल हा विषय देखील फार आवडतो. या सर्वांमध्येच कधीच कोणाचे लक्ष जात नाही असा विषय आहे नागरिक शास्त्र. नागरिक शास्त्र म्हणजे समाजातील नागरिकांचे हक्क व कर्तव्य यांचा अभ्यास. नागरिक शास्त्र हा शब्द लॅटिन शब्द सिविक्सपासून आलेला आहे, ज्याचा अर्थ नागरिकांशी संबंधित असा आहे. बेंजामिन फ्रँकलिन हे नागरिकशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जातात. खरे तर ज्या विषयामुळे आपल्याला नागरिक म्हणून सदस्यत्व मिळते, आपली ओळख मिळते, ज्यामधून आपल्याला नागरिकांची कर्तव्य, हक्क, अधिकार मिळतात, ज्यामधून आपल्याला संपूर्ण शास्त्र कळते, ते म्हणजे नागरिकशास्त्र. मानव हा समाजप्रिय प्राणी आहे. समाजात राहिल्याशिवाय त्याच्या जीवनास पूर्णता प्राप्त होत नाही. समाजात राहून स्वतःची व संबंधित समाजाची प्रगती करण्यासाठी आपणास काही गुणांची जोपासना करणे आवश्यक आहे. म्हणजेच आपल्या देशाचा अभिमान, कायद्याविषयी आदर, न्याय हक्क, सहिष्णुता, समानता, मानवी हक्क संबंध, न्याय हक्कांची जाणीव इत्यादी सर्व गुण भावी नागरिकांच्या अंगी असावे लागतात. म्हणून अनेक देशात शैक्षणिक उपक्रमाचा भाग म्हणून नागरिकशास्त्र हा विषय शिकवला जातो. 20व्या शतकात जसजशी सहभागाच्या तत्वावर लोकशाहीची रचना होऊ लागली तसे या शास्त्राचे महत्त्व वाढू लागले आणि ते शालेय शिक्षणाचा अनिवार्य भाग बनले. यामुळे आपल्या नागरी हक्कांमुळे प्राप्त होणाऱ्या स्वातंत्र्याने आपल्या व्यक्तिमत्वाचा पूर्ण विकास घडून येऊ शकतो. आपल्या देशात प्रत्येक राज्याचा दर्जा हा त्यातील शासनमान्य हक्कांवरून व ते हक्क किती जणांना उपलब्ध आहेत यावरून ठरवता येऊ शकतो. भारतीय संविधानात अशा मूलभूत हक्कांचा समावेश करण्यात आला आहे. यामुळे प्रत्येक नागरिकाला काही कर्तव्याचे पालन करावे लागते. गाव पातळीपासून देश पातळीपर्यंत संपूर्ण देशाची प्रशासन व्यवस्था कशी आहे, संपूर्ण देशाचा राज्यकारभार कसा चालवला जातो याबद्दल आपणास यामधून माहिती मिळते. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय, त्यांची कामे व अधिकार कोणती आहेत, पंचायत राज्य म्हणजे काय, समाजामध्ये प्रत्येक व्यक्ती जीवन जगत असताना त्यांचे काही हक्क, अधिकार व कर्तव्य कोणती आहेत हे जाणून घेता येते. ग्रामपंचायतीपासून ते भारतीय संघराज्य प्रशासनापर्यंत अगदी सरपंचाची कामे कोणती आहेत, पंचायत समिती सभापती असेल, जिल्हा परिषद, जिल्हा अध्यक्ष असेल, त्या प्रत्येकाची माहिती आपल्याला नागरिकशास्त्रातून मिळत असते.
लोकसभा, राज्यसभा, विधानसभा या सर्वांची प्रशासन व्यवस्था कशी चालते, कोणकोणती कामे करावी लागतात याची माहिती आपणास नागरिकशास्त्रातून मिळते. भारतीय संविधानाने देशातील सर्व नागरिकांना हक्क, अधिकार, कर्तव्य व जबाबदाऱ्या दिलेल्या आहेतच, परंतु त्याचबरोबर नागरिकशास्त्रातून आपल्याला एक सुज्ञ, जबाबदार, कर्तव्यनिष्ठ, राष्ट्रप्रेमी, आदर्श नागरिक कसा असावा याची माहिती मिळते. आपला देश लोकशाही प्रधान देश आहे व येथील राज्यकारभार लोकशाही पद्धतीने चालतो. यासाठी मतदान प्रक्रियेच्या माध्यमातून निवडणुकीद्वारे लोकप्रतिनिधी निवडले जातात, जे देशाचा कारभार सुरळीतपणे पार पाडण्याच्या प्रक्रियेत आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. परंतु या सर्वांमध्येही निराशाजनक बाब अशी आहे की सध्याच्या शालेय किंवा महाविद्यालयीन स्तरावरील अभ्यासक्रमात नागरिकशास्त्र या विषयाला कमी महत्त्व दिले जाते. जो विषय आपण इतर भाषांइतकाच महत्त्व देऊन शिकला पाहिजे तो विषय आपण पर्याय म्हणून शिकतो आणि परीक्षेवेळी राखीव ठेवतो. अतिरिक्त गुण मिळवण्यापुरता त्या विषयाचा अभ्यास केला जातो व गुण मिळवले जातात आणि कालमानानुसार जे शिक्षण या नागरिकशास्त्रातून आपण घेतो तेच आपण सर्रासपणे परीक्षेत विसरतो. प्रश्नपत्रिकेत देखील या विषयावर 30 मार्कांचे प्रश्न असतात व ते क्लिष्ट असतात असे समजून आपण त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करतो. या विषयाचा अभ्यास करताना व्याख्या व मुद्दे पाठ करून मुद्देसूद लिहावे लागत असल्याने आपण हा विषय शक्यतो पर्यायी म्हणून पाहतो. परंतु ज्या विषयाच्या शिक्षणातून आपणास देशाचा आदर्श नागरिक बनण्यासाठी उपयुक्त शिक्षण मिळते ते महत्त्वपूर्ण ज्ञान घेण्याबाबत आपण नेहमीच उदासीन दिसून येतो. परंतु जेव्हा आपणास प्रशासकीय पद हवे असते त्यावेळेस मात्र आपण ज्या विषयास पर्यायी म्हणून पाहतो त्याच नागरिकशास्त्र विषयाचा आपण अभ्यास करण्यास प्राधान्य देतो. उदाहरणार्थ IAS, IPS, PSI इत्यादी. म्हणजे ज्या विषयांना शिकण्याबाबत आपण उदासीन असतो त्या संदर्भातील प्रशासकीय सेवेतील नोकरीदरम्यान स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी आपणास याच विषयांचा अभ्यास करणे जरुरी असते. परंतु येथे देखील दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की अशा परीक्षेस बसणाऱ्यांची संख्या मात्र फारच कमी असते, ही वस्तुस्थिती आहे. यासाठी सामाजिक व राजकीय क्षेत्रात नागरिकशास्त्राची पदवी परीक्षा बंधनकारक म्हणजेच अनिवार्य ठेवल्यास राजकीय व सहकार क्षेत्रात निश्चितच सुधारणा होईल. नागरिकशास्त्र विषयाचे देशाच्या जडणघडणीत आणि व्यक्तिगत प्रगतीत बरेच महत्त्व आहे. यामुळे या विषयास पर्यायी न समजता या विषयातील ज्ञानाचे आपल्या समाज जीवनातील गांभीर्य समजणे गरजेचे आहे. कारण या विषयातील ज्ञानामुळे आपण आदर्श नागरिक तर बनतो, याशिवाय सामाजिक ऐक्य टिकवून उत्तरोत्तर देशाची प्रगती करण्यासाठी योग्य दिशेने वाटचाल करण्यास सिद्ध होतो. यामुळेच मला हा नागरिकशास्त्र विषय फार आवडतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि Subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ज्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for the watching.